मैदान असतात आणि तिथे हनुमान हजर असतो. आणि विकास निंबाळकरचा तिकडं कब्जा. सुशांत शेजोळ बचावण्याचा प्रयत्न. तीन कुस्त्या तीन पंचा, संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचा. ड्रोन आणि पंचांचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील रविकुमार कोटगोड सहा मिनिटं अकरा सेकंदात कुस्ती विजय झाला. सुनील रविकुमार कोटगोड. आता तुमचं गाव आहे, आम्ही कसं बोलायचो? पैलवान सुनील रविकुमार कोटगोड प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. अतिशय तगड्या पोरावर विजय घेतला. तीन वर्ष सलग आला आणि आज तिसऱ्या वर्षी सुनील रविकुमार कोटगोंड पैलवानची निकाली झाली कुस्ती. असा इतिहास आहे. माडग्याळकरांचं बारीक लक्ष आहे. आता परमेश्वर गाडे बामणी आणि सागर चौगले गंगा तालीम कोल्हापुरा कड्यावर चला. आणि घोट्यातून पट काढलेला आहे. गोष्टी निवेदक शेंडगे सरांच्या भाच्याना सुशांत शेजोळना कुंभारीकरांना आणि बचावण्याचा प्रयत्न. ओ गर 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 काय कुस्ती चालू. आणि इकडं हत्ती आणि इकडं सचिन माने हत्ती मानतो. ओ गर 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 ओ हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा. शुभम दुधाळ बामणी प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. दोघांनाही सम समान संधी होती त्या कुस्तीमध्ये. केला तुका आणि झाला माका अशी झाली कुस्ती. काय शिट्टीवाल्याला बी पाचशे मिळालेले ना.
मेंढपाळाचा पोरगा तर नाही ना हा? मैदान असतात आणि तिथे हनुमान हजर असतो आणि विकास निंबाळकरचा तिकडं कब्जा. सुशांत शेजोळ बचावण्याचा प्रयत्न. तीन कुस्त्या तीन पंचा, संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचा. ड्रोन ओ आणि पंचांचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील रविकुमार कोटगोट सहा मिनिटं अकरा सेकंदात कुस्ती विजय झाला. सुनील रविकुमार कोटगोट. आता तुमचं गाव आहे, आम्ही कसं बोलायचो? पैलवान सुनील रविकुमार कोटगोट प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. अतिशय तगड्या पोरावर विजय घेतला. तीन वर्ष सलग आला आणि आज तिसऱ्या वर्षी सुनील रविकुमार कोटगोंड पैलवानची निकाली झाली कुस्ती. असा इतिहास आहे. माडग्याळकरांचं बारीक लक्ष आहे. आता परमेश्वर गाडे बामणी आणि सागर चौगले गंगा तालीम कोल्हापुरा कड्यावर चला आणि घोट्यातून पट काढलेला आहे. गोष्टी निवेदक शेंडगे सरांच्या भाच्याना सुशांत शेजोळना कुंभारीकरांना आणि बचावण्याचा प्रयत्न. ओ गर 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 काय कुस्ती चालू. आणि इकडं हत्ती आणि इकडं सचिन माने हत्ती मानतो. ओ गर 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 ओ हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा. शुभम दुधाळ बामणी प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. दोघांनाही सम समान संधी होती त्या कुस्तीमध्ये. केला तुका आणि झाला माका अशी झाली कुस्ती. काय शिट्टीवाल्याला बी पाचशे मिळालेले ना. मेंढपाळाचा पोरगा तर नाही ना हा?